नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, दुष्काळग्रस्तांसाठी एक महत्त्वाची आनंदाची अपडेट आहे. राज्य सरकारमार्फत नवीन वर्षामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना एक मोठं भेट देण्यात आलेले आहे. दुष्काळग्रस्तांना ही मदत दिली जाणार आहे. यासंबंधी राज्य सरकारमार्फत जी आर काढून सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तो जी आर काय आहे आणि जी आरमध्ये काय सांगितलेले आहे त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. नमस्कार मित्रांनो, यामध्ये बघितलं तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ आणि दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या चाळीस तालुक्यामधील तसेच इतर तालुक्यामधील एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये पीक कर्जाचे आता पुनर्गठन सुरू होणार आहे. त्याचबरोबर शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला या ठिकाणी स्थगिती देण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा सहकार पणन वस्त्रोद्योग विभाग यांच्यामार्फत एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचा हा जी आर आहे. या जी आर अंतर्गत नैसर्गिक आपत्तीच्या घटकामुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी या ठिकाणी राज्य सरकारमार्फत एक उपसमिती गठीत करण्यात आलेली होती दोन हजार अठरामध्ये आणि त्याच उपसमितीच्या अंतर्गत या ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती ज्या ठिकाणी निर्माण झालेली होती त्या ठिकाणी एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला होता आणि त्यानंतर दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या दुसरा जी आर काढून एक हजार एकवीस महसूल मंडळांना दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. असे जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस यामधील कालावधीमध्ये कमी पर्जन्यमान असलेल्यांना या ठिकाणी दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. तर नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये कमी पर्जन्यमान असलेल्या महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून तसेच सवलती लागू करण्याचा निर्णय सुद्धा राज्य सरकारनं घेतलेला होता. आता यामध्ये जे घोषित करण्यात आलेलं होतं यामध्ये सहकार कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली होती आणि त्यासंबंधीचा हा जी आर आहे. या जी आर अंतर्गत आता जून सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये जे राज्य सरकारनं चाळीस तालुक्यामधील दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता, त्याचबरोबर एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यामुळे त्या ठिकाणी दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. अशा सर्व तालुके असतील, महसूल मंडळे असतील, त्या महसूल मंडळामध्ये आता पुनर्गठन सुरू होणार आहे बँकामार्फत. त्याचबरोबर तुमचे जे बँकमध्ये तुम्ही कर्ज घेतलेले आहेत त्या बँकेमध्ये तुम्हाला आता कर्ज भरण्याची आवश्यकता नाही, त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. यामध्ये कोणकोणत्या बँकाचा या ठिकाणी समावेश असेल, यामध्ये त्या अनुषंगाने व्यापारी बँक, सार्वजनिक बँक, खाजगी बँक, प्रादेशिक ग्रामीण बँक, लघुवित्त बँक, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड या सर्व जिल्हा मध्यवर्ती बँक यामध्ये जे आहे असणार आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस असल्याने वरील प्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाचे परतफेड करू शकणार नाही अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामातील पीक कर्जाच्या व्याजासहित भारतीय रिझर्व्ह बँकच्या सतरा दहा दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार पुनर्गठन करण्यात येणार आहे. तसेच खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ घोषित केलेला आदेश धनादेश दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून अंमलात येतील आणि या या राज्य शासनाचा आदेश न रद्द केल्यास पुढील सहा महिन्यांच्या कालावधीपर्यंत लागू राहणार आहे. त्या अनुषंगाने जर तुम्ही राष्ट्रीयकृत बँक असेल, व्यापारी बँक, महाराष्ट्र सहकारी बँक लिमिटेड, संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँक या ठिकाणी ही कारवाई करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील कर्जाच्या पुनर्गठनाची कारवाई सर्व बँकांनी तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्यात यावी असं शेतकऱ्यांना या ठिकाणी पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावी या ठिकाणी शासन निर्णयाच्या अनुषंगाने सांगण्यात आलेले आहे. म्हणजे या ठिकाणी एप्रिलपर्यंत आता पुनर्गठन जे आहे सर्व बँकामध्ये सुरू होणार आहे आणि त्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना जो आहे बँकमध्ये पैसा सुद्धा जमा होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.